नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, महागाई भत्ता वाढवला, आदेश जारी, 15 मे पासून खात्यात 20,000 रुपये जमा होतील. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचाऱ्यांसाठी चांगली बातमी, त्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्यात आली आहे. त्यासाठीचे आदेश जारी करण्यात आले आहेत. जारी करण्यात आलेल्या आदेशाची अंमलबजावणी 1 एप्रिलपासून होणार आहे. यासोबतच त्यांना दरमहा वाढीव पगारही दिला जाणार आहे. चलनशील महागाई भत्त्यात वाढ करण्याचा आदेश कामगार मंत्रालयाने जारी केला आहे. श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या 19 जानेवारी 2017च्या अधिसूचना क्रमांक 186E अंतर्गत 1/4/2024 पासून कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी परिवर्तनीय महागाई भत्त्याच्या दरामध्ये अधोस्वाक्षरीने सुधारणा केली आहे. 31/12/2023 रोजी औद्योगिक कामगारांसाठी सरासरी ग्राहक किंमत निर्देशांक 385.97 वरून 399.70 पर्यंत वाढला. आधार 2016 बरोबर 100, त्यामुळे 13.73 अंकाची वाढ झाली. खालीलप्रमाणे सुधारित चल महागाई भत्ता 1/4/2024 पासून देय असेल. कामगारांची श्रेणी देखील निश्चित केली आहे. जारी करण्यात आलेल्या आदेशामध्ये कामगारांची ही श्रेणीही निश्चित करण्यात आली आहे, ज्या अंतर्गत त्याला ABC श्रेणी देण्यात आली आहे. एक श्रेणी अ श्रेणीतील 164 अकुशल कामगार, अर्धकुशल रुपये 178, कुशल श्रेणीतील कर्मचाऱ्यांसाठी 158 रुपये अधिक, उच्च कौशल्य असलेल्यांना 214 रुपये देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. धन्यवाद.